नमस्कार, मी शिवाजी काळभोर, पत्रकार, सातारा. Yashwant Maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आमच्या सगळ्या राजकीय व्हिडिओंना तुम्ही भरभरून प्रतिसाद देता. फक्त प्लीज हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि आम्ही तुमच्या आवडीचे असे व्हिडिओ नेहमी तयार करू आणि त्यामध्ये सगळी फॅक्ट मांडू. महाराष्ट्रातील सगळे विषय असतील किंवा सगळ्या जिल्ह्यांचे. सातारा जिल्ह्याबद्दल मला असं इथं नमूद करायचं आहे की सातारा जिल्ह्यात सध्या मोठ्या उलथापालथी सुरू आहेत आणि लोकसभा <clears throat> निवडणुकीनंतर जे काही भाजपमध्ये संदोपसंधी सुरू आहे, तर इकडं sharad pawar राष्ट्रवादी गटात शांतता आहे आणि विधानसभा वाईज सातारा जिल्ह्यातील सर्व मतदारसंघांचा आढावा घेण्याचं Yashwant Maharashtra यूट्यूब चॅनलनं ठरवले आणि त्या पद्धतीनं आम्ही <clears throat> आता मालिका सुरू करत आहोत. लोकसभा निवडणुकीच्या आधी चित्र थोडंसं वेगळं होतं आणि udyanraje आणि shashikant shinde यांच्यात अटीतटीची फाईट होती आणि <clears throat> त्या निवडणुकीत udyanraje bhosale यांचा विजय झाला आणि या पार्श्वभूमीवर काही घडामोडी घडणं अपेक्षित होतं, घडल्या नाहीत, पण इथून पुढच्या काळात त्या घडतील. आता विधानसभेचे जे निवडणूक आहे, लोकसभा निवडणुकीच्या अगोदर udyanraje हे तसे पूर्णपणे सगळ्यांच्या बरोबर होते किंवा सगळे त्यांच्या बरोबर होते असं नव्हतं, परंतु आता हे चित्र बदललं आणि सगळे जे भाजपचे लोक आहेत ते उदयनराजेंच्या बरोबर आहेत आणि आता उदयनराजेंबरोबर म्हणजे udyanraje सन्मानानं त्यांना वागवत आहेत. पूर्वी असं चित्र नव्हतं. इकडं shashikant shinde हेच त्यांच्या विरोधी आघाडीचे नेते राहतील असं चित्र दिसतंय. आता यामध्ये तुमचं फलटण आणि माण खटाव हे मतदारसंघ आता सातारा जिल्ह्याच्या विधानसभा आढाव्यामध्ये येतीलच. त्यातून रामराजेंचा पण तिथं कशा पद्धतीनं ते आता भूमिका घेतात, कारण तिथं तर त्याने अजित पवार गटाच्या विरोधात माढ्यामध्ये भूमिका घेतली आणि आता कशी गणितं बदलतील ते बदलतील त्यावेळेला बदलतील, परंतु सध्या आपण विधानसभा वाईज त्याचा आढावा घेणार आहे. मला तर एकंदरीत असं वाटतंय की विधानसभेला भाजपचं नेतृत्व हे udyanraje bhosale यांच्याकडेच राहील आणि विरोधी आघाडीचं नेतृत्व हे shashikant shinde करतील, परंतु रामराजेंच्या भूमिकेवर पण बरंचसं अवलंबून आहे.
दुसरी अशी गोष्ट की udyanraje आणि shashikant shinde यांची जी लढत झाली त्यामध्ये दोघांनाही अनपेक्षित ठिकाणी मतदान झालं आणि अपेक्षित ठिकाणी मतदान झालं नाही. त्यातले काही मतदारसंघ म्हणजे सातारा जावळी आणि वाई वगळता udyanraje bhosale यांना बाकीच्या ठिकाणी अनपेक्षित मतदान झालं. तसंच shashikant shinde यांना वाई वगळता सर्व ठिकाणी अनपेक्षित असं मतदान झालं. आणि या पार्श्वभूमीवर आता बऱ्याच लोकांनी जे इच्छुक होते त्यांनी तयारी केलेली आहे, त्याबाबतची फॅक्ट आम्ही या चॅनलमधून मांडणार आहोत. आणि इथं या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या कोणाची बाजू घेण्याचा, कोणाची पालखी वाहण्याचा किंवा हेतुपुरस्सर कोणाच्या विरोधात लिहिण्याचा असा प्रयत्न होणार नाही. फॅक्ट मांडल्या जातील, मग कोणाला राग येऊ किंवा कोणाला कौतुक वाटो, आम्हाला काही त्याचं घेणं देणं नाही. आणि तुमची काय मतं असतील ते तुम्ही आमच्या कमेंट सेक्शनमध्ये मांडा, त्याचा आम्ही उल्लेख करू. आणि विधानसभा निवडणुकीच्या आढाव्यासाठी आपण तयार राहा. आम्ही पुढच्या व्हिडिओपासून तुमच्या भेटीला येत आहोत. धन्यवाद.